बेडग मरगाई मंदिरात पुजारी आणि ग्रामस्थांमध्ये वादावादी, पुजाऱ्यांनी बोगस ट्रस्ट तयार केल्याचा आरोप, 50 वर्षांचं सोनं आणि पैशाचा हिशोब गेला कुठे असा आरोप करण्यात आलेला आहे. संतप्त ग्रामस्थांनी मंदिराला कुलूप लावलंय. मिरज तालुक्यातील बेडगगाव पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. बेडगगावचे ग्रामदैवत श्री मरगाई मंदिर येथे आज पुजारी आणि ग्रामस्थांमध्ये वाद उफाळून आलेला आहे. मंदिराला अर्पण केलेले सोने चांदी पैसे याचा हिशोब विचारण्याच्या कारणावरून ग्रामस्थ आणि पुजारी याच्यामध्ये वाद निर्माण झाला. यावेळी संतप्त ग्रामस्थांनी मंदिराला कुलूप लावून या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांचा फौजफाटा बेडग येथे दाखल झाला. मरगाई मंदिराच्या पुजाऱ्यांनी बोगस ट्रस्ट तयार केल्याचा आरोप अमोल थोरवे यांनी केला आहे. त्याचबरोबर गेले 50 वर्षांचा हिशोब पुजाऱ्यांनी ग्रामस्थांना दिला नाही असा आरोप महेश केंगारे, देवीला अर्पण केलेले चांदीचे छत, घोडे, रोख रक्कम यांची पावती दिली जात नसल्याचा आरोप प्रवीण पाटील यांनी केला आहे. हा वाद सुरू झाल्यानंतर मंदिर परिसरामध्ये ग्रामस्थांची मोठी गर्दी झालेली होती.
नमस्कार, मी अमोल थोरवे, बेडगावचा एक नागरिक आहे. आज मरगाई मंदिराविषयी जो विषय झाला त्या संदर्भात मी कागदोपत्री बोलणार आहे. मरगाई मंदिरचा गट नंबर सिटी सर्वेला, तो सिटी सर्वेचा उतारा आम्ही दुपारी आज 26/6/2025 12:07:27 आम्ही काढलेला आहे उतारा. हा सिटी सर्वेचा शासन दरबारी असणारा उतारा आहे आजच्या तारखेचा. ह्या तारखेला एकूण वर्ष 1972 मरगाई देवी देवी मंदिर मरगाई पंच लक्ष्मण यशवंत नागरगोजे, रामू तातोबा नागरगोजे, यशवंत रावजी नागरगोजे, दत्तू तुकाराम नागरगोजे आणि मल्हारी अर्जुना ओमासे हे या देवस्थानचे कागदोपत्री असलेले आणि सिटी सर्वेला शासन दरबार नोंद असलेले पंच आहेत. देवळाची मालकी, मालमत्ता दुरुस्ती किंवा देवाची पूजा करणे हे शासनाच्या ह्यानं नियमाप्रमाणे अधिकार येणार आहे. काही एक विष्णू पुजारी नावाचा एक यांच्या भावकीतला म्हणजे नागरगोजे नाव आडनाव असणारा पुजारी म्हणून स्वतःला घेणारा त्याच्या जवळचा आबा पुजारी या दोघांनी बोगस ट्रस्ट तयार करून गावाची दिशाभूल करून जेव्हापासून मंदिराचं 2015 पासून बांधकाम चालू आले तेव्हापासून आज तागायत बोगस बुक तयार करून त्या ट्रस्टचा नंबर बोगस घालून कोणताही PTR मध्ये वार्षिक अहवाल न देता आजपर्यंत लाखो आणि करोडो कोट्यावधी रुपयाची बेडग आणि बेडग पंचवार्षिक मधील लोकांची त्यांनी लूट केलेली आहे. आज आमच्या गावात सकाळी प्रवीण पाटील म्हणून जे आहेत त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला. मुद्दा उपस्थित केल्यानंतर त्यांनी स्थानिक ग्रामस्थ गोळा झाले. ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या ह्यानं मीटिंगमध्ये असं ठरलं की देवाचे जे मेन पुजारी आहेत, उतारामध्ये नाव असणारे जे पुजाऱ्यांचे जे दुसरे जे वरले जे पुजारी आहेत म्हणजे रामू पुजारी हे जे देवळाचे पुजारी होते त्यांना पूजा करण्यासाठी दिलं होतं, त्यांच्या वारसासनी घेऊन देवळ त्यांच्या ताब्यात देणे संध्याकाळी. आणि संध्याकाळी सुद्धा आम्ही मिटिंग या संदर्भात ठेवलेली आहे.
आज आम्ही ते ग्रामदैवत मरगाई मंदिराच्या मध्ये उभा आहे. माझ्याबरोबर माझे मित्र सगळे मागासवर्गीय मित्र, आम्ही मागासवर्गीय आहे. आम्ही इथं रोज बघतोय त्या देवात पुजारी म्हणून जे आहेत ते ट्रस्टीमध्ये बोगस पद्धतीने काम करतायत. विष्णू पुजारी वगैरे असे अनेक पुजारी आहेत ते. आणि इथं महिला वर्ग ज्यावेळी देवाला येते त्यावेळी हे पुजारी नशेमध्ये बसले असतात दारू पिऊन. आम्ही रोज बघतोय. आमची तक्रार आहे याच्याबद्दल आम्ही तक्रार देणारच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं महिलांना त्रास होतोय. देवामध्ये येणाऱ्या मागासवर्गीय महिलांना इथं आल्यानंतर बराच त्रास भोगावा लागतोय. महिलांना दरवाजा बंद असतोय, प्रत्येक वेळी येईल त्यावेळेला दरवाजा देवळाचा बंद असतोय. मागासवर्गीय महिला आल्या की देवळ बंदच असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या देवाच्या याच्यामध्ये बराच भ्रष्टाचार आहे. इथं देवाला येणाऱ्या पैशाचा हिशेब नाही. देवाला आतापर्यंत आलेल्या मला वाटतं 50 वर्षात आलेल्या सोन्याचा हिशेब नाही. सोनं नागरिकांना दावलं जात नाही बेडगमध्ये. हे सोनं काय झालं, देवाचं पैसे काय झालं, हे सगळा हिशेब आज नागरिक संतप्त प्रतिक्रिया मध्ये असल्यामुळं इथं नागरिकांचा उद्रेक झाला. आणि या उद्रेकामध्ये गावकऱ्यांनी आणि आम्ही मागासवर्गीय लोकांनी देवळ कुलूप घाला म्हणून आम्ही सांगितलेलं आहे. एवढं मी बोलतो.
नमस्कार, मी प्रवीण पाटील. माझ्या आत्या मीनाक्षी रामचंद्र पाटील, राहणार बनारस, यांनी त्या ग्रामदेवतेसाठी मरगाईच्या मंदिरामध्ये 2 चांदीचे छत, 2 पितळेचे घोडे आणि डिकमलीसाठी 50,000 रुपये देणगी म्हणून दिले होते. आणि माझे काका दीपक बापूसो पाटील यांनी 55,000 रुपये कळसासाठी देणगी म्हणून दिले. त्या दोघांच्याही वतीनं मी वारंवार यांना पावतीची विचारपूस केली तर रजिस्टरला नोंद केली, देतो देतो असं त्यांनी सांगितलं, परंतु आज तागायत त्यांनी कुठल्याही प्रकारची पावती आम्हाला दिलेली नाही.
Bureau report, SBN Marathi, Bedag.